पुणे अहमदनगर मार्गावर 1 जून 1948 रोजी एसटीची पहिली बस धावली. त्यानिमित्ताने दरवर्षी 1 जून हा एसटीचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. वर्धापन दिनानिमित्त शिरपूर बसस्थानकात रांगोळी काढून, ढोल ताशांच्या गजरात, फुलापानांची तोरणे बांधून, केक कापून व परिसरात पेढे वाटून बससेवेचा 76वा वाढदिवस साजरा करण्यात आला. गेली 76 वर्ष राज्यातील सर्वसामान्य जनतेला सुरक्षित व किफायतशीर प्रवासी दळणवळण सेवा देण्याचे प्रयत्न एसटी प्रामाणिकपणे करत आले आहे. आताही ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता अनेक अडचणी, अडथळे, आर्थिक संकटावर मात करत राज्याच्या डोंगरदऱ्यातील वाड्या वस्त्यांपासून आदिवासी पाड्यांपर्यंत एसटी आपली प्रवासी दळणवळण सेवा देत आहे. त्यासाठी 87,000 कर्मचारी व अधिकारी रात्रंदिवस राबत आहेत. केवळ 36 बेडफोर्ड बसवर सुरू झालेला हा प्रवास 76 वर्षात 15,000 बसपर्यंत पोहोचला आहे. या बसच्या माध्यमातून 560 पेक्षा जास्त बस स्थानकांवरून दररोज सरासरी 55 लाख प्रवाशांची वाहतूक करण्यात येत आहे. तसेच शिरपूर आगारात देखील बसचा वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी आगार व्यवस्थापक वर्षा पावरा, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक योगेश कोल्हे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक मनोज पाटील, आगार लेखाकार संजय लोहार, सहाय्यक वाहतूक निरीक्षक सुरेश सोनार, वरिष्ठ लिपिक समृद्धी लाड, शीला पाटील, राजश्री बोरसे, सुदीप पावरा, नानाभाऊ ढोले, जयेश तायडे, भरत वाघ, योगेश धनगर, दीपक अहिरराव, संदीप पवार, सुधाकर शिरसाट, भाऊसाहेब बागुल, अनिल ठाकूर, LD Patil आदींसह सर्व अधिकारी, कर्मचारी यांनी एकमेकास केक व पेढे भरवत जल्लोषात बसचा वाढदिवस साजरा केलाय. Majha Khandesh News bureau, Shirpur.